लाख शिवारातील संकेत सुभाष गल्ले हे दिनांक सात सात दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजेच्या सुमारास शेतात फेरफटका मारण्यासाठी शेततळ्याजवळ गेले होते. तेव्हा शेततळ्याच्या पाईप व केबल तोडलेले दिसल्याने त्यांनी शेततळ्याच्या भिंतीवर जाऊन पाहिले असता शेततळ्यातील मोटार पाईप व केबल तोडून चोरून नेल्याचे दिसली व तीन इसम उसाच्या पिकातून एका पोत्यात काहीतरी घेऊन रोडकडे जात असल्याचे दिसले. संकेत गल्ले हे त्या इसमांच्या दिशेने गेले. त्या इसमांचे नाव आयुब उर्फ लुन्या नसूर पठाण, सुनील संजय जाधव, अमोल दत्तू पवार राहणार मुसळवाडी, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर हे होते. त्यावेळी त्या इसमांनी ते पोते मोटारसायकलला बांधले. संकेत गल्ले रोडवर मोटारसायकल जवळ गेल्यावर त्यांनी त्या तीन इसमांना पोत्यात काय आहे असे विचारले. तीन इसमांनी संकेत गल्ले यांना पोत्यात काय आहे हे दाखवण्यास विरोध केल्याने व त्या पोत्यात आपलीच मोटार असल्याचा संशय आल्याने त्यांनी मोटारसायकलवर बांधलेल्या गोणीत पाहिले असता त्यांचीच मोटार आहे हे त्यांनी ओळखले. संकेत गल्ले यांनी त्या तिघांना तुम्ही माझे मोटार का चोरून घेऊन जात आहात असे म्हणून मोटारसायकलवरून इलेक्ट्रॉनिक मोटार काढून घेत असताना त्या तीन चोरट्यांनी संकेत गल्ले यांना मारहाण करून बळजबरीने मोटार घेऊन जाऊ लागले. त्यावेळी शेताशेजारील लोक जमा झाले. त्यांनी पोलिसांना फोन केल्याने तात्काळ पोलीस तेथे गेले व त्या तीन चोरट्यांचा पाठलाग केला असता आयुब उर्फ लुना नुसरी पठाण, सुनील संजय जाधव या दोन चोरट्यांना पोलिसांनी व आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी पकडले व अमोल दत्तू पवार हा चोरटा मोटारसायकलवर पळून गेला. संकेत सुभाष गल्ले यांनी दिलेल्या फिर्यादीवरून राहुरी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला. दोघा चोरट्यांना न्यायालयात हजर केले असता सहाय्यक सरकारी वकील श्री गागरे साहेब यांनी सरकार पक्ष बाजू मांडली. अटक असलेल्या चोरट्यांना न्यायालयाने चार दिवस पोलीस कोठडी सुनावण्यात आली. अटक असलेल्या चोरट्यांकडून आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक धर्मराज पाटील, पोलीस कॉन्स्टेबल गणेश लिपणे करत आहेत. सदरची कारवाई माननीय श्री राकेश ओला साहेब, पोलीस अधीक्षक अहमदनगर, माननीय श्री वैभव कलुबर्मे साहेब, अपर पोलीस अधीक्षक अहमदनगर, श्री डॉक्टर बसवराव शिवपूजे, उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीरामपूर यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्री संजय ठेंगे, उप पोलीस निरीक्षक धर्मराज पाटील, फौजदार Vishnu Aher, police head constable Rahul Yadav, police निरीक्षक Pravin Bagul, police constable Pramod Dhakane, police constable Ganesh Lipne, police constable Nadeem Shaikh, Santosh Rathod यांनी केली आहे. आवाज जनतेचा या न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी यासीन सय्यद.